स्वातंत्र्यवीर सावरकर लिखित संगीत संन्यस्त खडग नाटकाला ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे काही संघटनांकडून विरोध करण्यात आला. या नाटकात गौतम बुद्धांची बदनामी केल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीनं करत या नाटकाचा खेळ बंद करावा अशी मागणी करत निदर्शनं केली. परंतु पोलीस बंदोबस्तात या नाटकाचा खेळ ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे सुरळीत पार पडल्याचं म्हटलं जात आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेल्या संगीत संन्यस्त खडग या नाटकाचा खेळ ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे सायंकाळी साडेचार वाजता आयोजित करण्यात आला होता. या नाटकाला याआधी पुण्यातही काही संघटनांनी विरोध केला होता. या नाटकात भगवान गौतम बुद्धांबाबत आक्षेपार्ह विधानं असल्याचा आरोप या संघटनांनी केलाय. दरम्यान या नाटकाचा खेळ ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे सुरू असताना वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं करत खेळ चालू देणार नाही अशी भूमिका घेतली होती. परंतु नंतर पोलीस बंदोबस्तात या नाटकाचा खेळ सुरळीत झाल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान या नाटकाबद्दल भाजप ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांनी आपली भूमिका मांडली आहे. संगीत संन्यस्त खडग हे नाटक स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी एकोणीसशे एकतीसमध्ये लिहिलं होतं. ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे या ठिकाणी आज त्याचा प्रयोग होता. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या नाटकाचा प्रयोग होऊ देणार नाही अशा प्रकारचं आंदोलन करण्यात आलं. मात्र या नाटकामध्ये कुठेही आक्षेपार्ह विधान अथवा गौतम बुद्धांबाबत काहीही नाही असं भाजप ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांनी सांगितलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्यानं कोणीही उठतो आणि आंदोलन करतो. ज्या लोकांना वाटतं की यामध्ये आक्षेपार्ह किंवा बदनामीकारक विधानं करण्यात आली आहेत त्यांनी स्वतः हे नाटक पाहावं. महात्मा गांधी यांचे विचार आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे विचार हे वेगवेगळे होते असेही लेले यांनी सांगितलं.
विरोधाकडे.
नाही, विरोध करणं ही लोकशाहीतली एक प्रक्रिया आहे. ज्यांना एखादी गोष्ट पटत नाही तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार कोणी कुठल्याही विचाराला विरोध करू शकतो, त्याचं मी स्वागत करतो. पहिली गोष्ट. आता मला उत्तमजी पवार त्या नाटकाचे आयोजक आणि रवींद्रजी साठे याचे प्रोड्युसर आहेत. हे नाटक एकोणीसशे एकतीस साली स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वतः लिहिलं होतं. आता या नाटकात मी अर्धं नाटक बघून आता खाली आलो आहे, त्याच्या पुढची पण मी कथा जाणून घेतली. तर तसं आक्षेपार्ह याच्यात असं काही नाही आहे विरोध करावा असं. मला असं वाटतं त्यांनी नाटक बघून घ्यावं. त्याच्यामध्ये सावरकर एक अठरा एकोणीसशे एकतीस साली महात्मा गांधींचं खूप मोठं गारूड या देशावर होतं, त्यांच्या विचारांचं, त्यांच्या नेतृत्वाचं स्वातंत्र्य लढ्यामध्ये, आणि त्यांनी एक अहिंसेची चळवळ नेली. आणि त्यावेळेला सावरकर हे एक क्रांतिकारक संघटनेचे किंवा क्रांतिकार्य जे स्वातंत्र्यासाठी करत होते, दोन मार्ग होते, एक क्रांतिकारक मार्ग आणि एक अहिंसेचा मार्ग. तर क्रांतिकारी मार्गाचे सावरकर एक प्रकारे आद्य क्रांतिकारक किंवा जनक होते. तर त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की अहिंसेने काही साध्य होत नाही आणि त्यामुळे त्यावेळेला एकोणीसशे एकतीस साली त्यांनी अहिंसेच्या बाबत आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, कारण त्यांना अभिव्यक्ती बंद केलेली होती, त्यांना जेव्हा सुटका झाली त्यांची, त्यानंतर त्यांना कुठेही भाषण करायला बंदी होती, त्यामुळे हा विचार लोकांपर्यंत पोचावा म्हणून त्यांनी दोन हजार वर्षापूर्वी प्राचीन काळात तथागत बुद्धांनी जो शांतीचा मंत्र या देशाला दिला आणि शांतीचा संदेश दिला, त्याची पार्श्वभूमी वापरून एक नाट्याची निर्मिती केली होती तात्कालिक समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी. एवढीच त्याच्यातली भूमिका आहे.